ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. बसमध्ये चढत असताना 2 तोळे वजनाच्या सोन्याच्या बांगड्या चोरल्याची घटना पनवेल बसस्टँड परिसरात घडली. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात चोरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. निर्मला नामदेव पाटील, वय 60 वर्ष, राहणार म्हाडा कॉलनी, कांदिवली पूर्व, या मूळ गाव दादर पेण येथील आहेत. 6 सप्टेंबर रोजी ते त्यांच्या पतीसह मूळ गावी गणपती उत्सवासाठी गेल्या होत्या. गणेशोत्सव झाल्यानंतर ते कांदिवली येथे जाण्यासाठी निघाले. दुपारी 2:30 वाजता पेणमधून एसटी पकडली आणि पनवेल बसस्टँड येथे पोहोचल्या. दुपारी 3:45च्या सुमारास पनवेल बसस्टँड येथे सांडोशी बोरिवली अशी बस लागली, म्हणून ते बसमध्ये चढण्यासाठी गेले. यावेळी बसमध्ये गर्दी झाली होती. गर्दीमध्ये निर्मला आणि त्यांचे पती चढत असताना त्यांना कट कट असा आवाज आला. त्यांनी बसमध्ये चढल्यानंतर गळ्यातील सोने पाहिले तर ते सुरक्षित होते, मात्र हातातील सोन्याच्या बांगड्या दिसून आल्या नाहीत. बसमध्ये नागरिकांची चौकशी करण्यात आली व पाहणी देखील केली, मात्र त्यांना सोन्याच्या बांगड्या सापडून आल्या नाहीत. 25 सप्टेंबर रोजी चोरट्याने सोन्याच्या बांगड्या चोरून नेल्याप्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.